Solapur police आयुक्तालयाच्या हद्दीत मोटरसायकलींची चोरी झाल्याचे 3 गुन्हे रविवारी दाखल झाले. जेल रोड, जोडभावी पेठ आणि फौजदार चावडी पोलीस ठाण्यात या गुन्ह्यांची नोंद झाली आहे. या घटनांवरून मोटरसायकल चोऱ्यांचं प्रमाण वाढत असल्याचं पोलीस रेकॉर्डवरून दिसतंय. मोटरसायकल चोरीची पहिली घटना न्यू पाच्छा पेठेतील गीतानगरात 23 ऑगस्ट रोजी दुपारी घडली आहे. विलास व्यंकय्या चिंता यांनी घरासमोर लावलेली MH 13 AR 7619 या क्रमांकाची हिरो होंडा स्प्लेंडर प्लस ही मोटरसायकल चोरीला गेल्याची फिर्याद जेल रोड पोलिसांकडे रविवारी दाखल केली आहे. मोटरसायकल चोरीची दुसरी घटना शेळगी परिसरातील विद्यानगरात रविवारी सायंकाळी घडली आहे. अज्ञात चोरट्याने MH 13 DJ 4533 क्रमांकाची काळ्या रंगाची हिरो फॅशन प्रो मोटारसायकल चोरून नेल्याची तक्रार विरूपाक्षप्पा इरप्पा कोरचगाव, राहणार आदित्यनगर, सोलापूर यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील शेगाव येथे 10 ऑगस्ट रोजी सकाळपूर्वी घडलेल्या घटनेत अज्ञात चोरट्याने घरासमोर लावलेली MH 13 CF 8263 या क्रमांकाची लाल पांढऱ्या रंगाची HF deluxe motorcycle चोरून नेल्याची फिर्याद नितीन वसंत इगवे यांनी रविवारी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. या दाखल गुन्ह्यांवरून सोलापुरात मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढलं असल्याचं दिसतंय.